नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू होण्यासाठी आपण 4 डिसेंबरपासून राज्यव्यापी संपावर होतो. परंतु आज आपला संपाचा 52वा दिवस. कुठल्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत आणि कुठल्या मागण्या मंजूर झाल्यामुळे आपल्या संघटनेने, कृती समितीने संप मागे घेतला आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 25/1/2024 रोजी मुंबई येथे कृती समितीची आणि माननीय आयुक्त रुबल अग्रवाल मॅडम यांच्याशी चर्चा झाली. 25/1/2024 रोजी मंत्रालय मुंबई येथे कृती समितीच्या नेत्यांची माननीय सचिव व महिला व बालविकास अनुप कुमार यादव आणि महिला बालविकास आयुक्त रुबल अग्रवाल व अन्य अधिकाऱ्यासोबत मीटिंग झाली. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजनेचा प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले असून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात पाठवला जाईल असे सांगितले. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणाचा लेखी प्रस्ताव देण्यात आला. नंबर 2, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युटी देण्याचे मान्य केले. नंबर 3, मोबाईल तात्काळ देणार. नंबर 4, मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचे आदेश त्वरित देणार. नंबर 5, संपकाळात कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे मान्य केले, तसेच सर्व कारवाई मागे घेणार. नंबर 6, संपकाळ कोरोना काळातील राहिलेल्या दिवाळी व उन्हाळी सुट्टीमध्ये समायोजित करण्याविषयी सकारात्मक विचार करणार. नंबर 7, 10वी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला. तसेच महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक 5/12/2023 रोजी झालेल्या मीटिंगमध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात येईल. ग्रॅज्युटी व पेन्शनचा महत्त्वाचा निर्णय होत असल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने संप मागे घेतला आहे. आजच्या बैठकीला M. A. Patil, advocate Nisha Shirurkar, Shubha Shami, Dilip Utane, Datta Deshmukh, Suvarna Talekar, Appa Patil, Armaiti Irani, advocate Madhuri Kshirsagar हे कृती समितीचे सदस्य उपस्थित होते. अशा प्रकारे सर्व सदस्यांनी आपल्या ह्या प्रमुख मागण्या मंजूर झाल्यामुळे आपला संप मागे घेतलेला आहे. उद्या प्रजासत्ताक दिनापासून आपण सर्वांनी कामावर जायचे आहे. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.